मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठीचा दुसरा दिवस. पावसामुळे Azad Maidan आवर संपूर्ण चिखल आणि पाणी साचले. त्यामुळे मराठा आंदोलक आता आक्रमक झाले. Manoj Jarange यांच्या आंदोलनासाठी प्रशासनाकडून एक दिवसाची वाढून परवानगी देण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढू देता येणार नाही असं म्हणत अप्रत्यक्षपणे ओबीसीतून मराठा आरक्षण देता येणार नसल्याचं म्हटलं. पावसामुळे आंदोलकांचे हाल होत आहेत. मात्र सरकारकडून चर्चेसाठी कोणताही प्रस्ताव आलेला नाही. आजच्या दिवशी सरकारकडून काय हालचाली होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. आंदोलनाच्या सर्व अपडेट्स आपण जाणून घेऊयात. पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र यामुळे mumbai तुंबले असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. mumbai पोलिसांसमोर मोठं आव्हान टाकलं आहे. CSMT परिसरातील खाण्याची सर्व दुकाने बंद आहेत. त्यामुळे आंदोलकांचे खाण्याचे हाल होत आहेत. सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने आंदोलकही पेटले आहेत. BMC समोरच ठिय्या आंदोलन करत रस्ता अडवला. आम्हाला पाणी प्यायला नाही, हॉटेल बंद केलेत, मोबाईलचे चार्जेस पॉईंटे बंद असून सरकारला याचं काही पडलेलं नाही. आम्ही दारू प्यावी यासाठी वाईन शॉप सुरू ठेवले आहे का, असा सवाल आंदोलकांनी केला. CSMT परिसरात मोठी गर्दी झाली. काही आंदोलकांनी रस्त्यावर ठिय्या देत रस्ता अडवला. पोलिसांनी त्यांना विनंती केली, मात्र त्यांनी आमची सोय करावी, त्यानंतर आम्ही इथूनच जाणार असल्याचं म्हटलं.